नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या अनुषंगाने वाठोडा शुक्लेश्वर येथील भारतीय जनता पार्टी सकल हिंदू समाजाच्या वतीने ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये डीजे लावून अनेक नागरिकांनी आनंद उत्सव साजरा केला.
गौरवाची बाब आहे ही संपूर्ण देशवासियासाठी आणि याच गोष्टीचा धागा पकडून आमच्या वाठोडा शुक्लेश्वरातील संपूर्ण नागरिकांनी हा आनंदोत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं. त्यानिमित्तानं आम्ही जो शपथविधीचा कार्यक्रम आहे त्याचं थेट प्रेक्षेपण आपल्या वाठोडा शुक्लेश्वरवासियांकडे इथं प्रोजेक्टर लावून करण्याचं ठरवलं होतं, परंतु पाण्याच्या व्यत्ययामुळं ते होऊ शकलं नाही. पण तरी पण संपूर्ण गावकऱ्यांचा पाठिंबा आणि संपूर्ण गावकऱ्यांची उपस्थिती हे खूप प्रेक्षणीय होतं.
यावेळी जय जय श्रीराम नाऱ्याने वाठोडा नगरी दुमदुमली. यामध्ये मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.
या गावामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि समस्त ग्रामवासीय यांच्या वतीने या ठिकाणी शांततेने जल्लोष साजरा केला, फटाक्यांची आतिषबाजी केली आणि पेढे आणि वाटून सगळा आनंदोत्सव साजरा केला. या ठिकाणी गावातील सर्व नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि याही पुढे ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतील आणि भारताचे पंतप्रधान हे मोठ्या ज- जोमाने आणि नव्या उमेदीने आणखी शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, वंचितांसाठी, सगळ्या घटकातील लोकांसाठी प्रामाणिकपणे काम करते आहे आणि याच्या पुढेही होईल.